लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
नमस्कार. गेले अनेक दिवसाचा आणि व्यापारी बंधूंच्या आणि आपल्या पलूसच्या जिव्हाळ्याचा विषय हा जो राष्ट्रीय महामार्ग पलूसमधून जो गेलेला आहे आणि ह्या महामार्गाचं पलूस हद्दीमधलं काम गेले अनेक दिवस झालं रखडलेलं होतं आणि वस्तुस्थिती पाहता पलूसमध्ये धुरळ्याचं प्रमाण अतिशय या खरा रस्ता सगळा खराब झाल्यामुळं वाढलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या गावातील नागरिकांच्या पाठीमागं दवाखाना लागायची वेळ या रस्त्यामुळं आलेली होती आणि गेले बरेच दिवस सदरच्या रस्त्याचं काम चालू व्हावं त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील होतो. राष्ट्रीय महामार्ग महामार्गाचं जे कोल्हापूरमधील ऑफिस आहे त्या ऑफिसच्या ऑफिसमधील आपल्या या या रस्त्याचे जे इन्चार्ज आहेत म्हणजे संतोष रासने साहेब यांच्या सातत्यानं आम्ही संपर्कामध्ये होतो आणि काल दिनांक सहा रोजी आपल्या सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख यांच्यासोबत आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या ऑफिसला त्या ठिकाणी पोचलो आणि त्या ठिकाणी जाऊन सदरच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून संग्रामभाऊंनी स्वतः माननीय नितीनजी गडकरी साहेब यांना फोन करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि त्यानंतर ह्या रस्त्याचं काम जे मेगा इंजिनिअरिंग या कंपनीकडे आहे त्या कंपनीच्या सुद्धा अधिकाऱ्यांना फोन करून सदरचं काम हे येणाऱ्या पाच ते सहा दिवसात कोणत्याही परिस्थितीत हे काम चालू होतंय. आज या सततच्या फॉलोअपमुळं सदरचा या रस्त्याचा पलूस हद्दीतील प्रश्न निकाली निघालाय असं म्हणण्यास आता हरकत नाही. येणाऱ्या आठवड्याभरात सदरच्या या रस्त्याचं काम पूर्ण ताकदीनं पूर्ण करून देतो अशा पद्धतीचं आश्वासन अधिकारी रासने साहेब असतील किंवा त्याचबरोबर मेघा इंजिनिअरिंगचे अधिकारी यांनी दोन्हीही लोकांनी दिलेला आहे. गडकरी साहेबांकडून तसे निर्देश त्या ऑफिसला आलेले आहेत. सध्या या कोल्हापूर डिव्हिजनचा चार्ज प्रभारी आहे नंदा मॅडम म्हणून कोल्हा पुण्याचे आहेत, त्यांच्याकडे हा ॲडिशनल चार्ज कोल्हापूरचा आहे. त्यांच्याशीही संग्रामभाऊ यांनी चर्चा करून इतकंच या ठिकाणी मला सांगायचं आहे की या रस्त्याचं काम येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये सुरू होतंय आणि ते पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आमचीच रा आमची राहील. त्याचबरोबर आपल्या गावातील सर्व नेते मंडळींनी त्या काम करत असताना कुठल्याही प्रकारची जर अडचण आली तर सर्वांनी कुठल्याही प्रकारचं राजकारण त्यामध्ये न आणता आपण ते काम पूर्ण करून घ्या, कारण तेवढीच आपल्याला तातडीची गरज या ठिकाणी. आता दुसरा मुद्दा रस्त्या आपला हा रस्त्याचा मुद्दा झाल्यानंतर दुसरा मुद्दा आपला आहे जो आपला डेव्हलपमेंट प्लॅन,
रस्ता कॉन्क्रीट होणार का?
हा कॉन्क्रीटच होणार, कॉन्क्रीट होणार.
पूर्ण कॉन्क्रीट आहे एवढाच राहणार का रुंदी वाढणार?
आता आहे एवढाच राहणार, त्याची रुंदी वाढणार, उंची वाढणार, उंची वाढणार. पद्मावतीपासून पुढे जे एकाच बाजूचं गटर झाले ते दुसऱ्या बाजूच्या म्हणजे डाव्या बाजूचं जे गटर राहिलेलं आहे सांडगेवाडी गावच्या साईडचं ते गटर पण ते बरोबर म्हणजे लागोलाग पूर्ण करतो म्हणून त्यांनी कॉन्ट्रॅक्टरांनी सांगितलेलं आहे. थोडंसं नागाव फाट्याजवळ एक खड्ड्याचं काम त्यांचं चालू असल्यामुळं, नाहीतर दोन तीन दिवसातच ते चालू करतो असं त्यांनी सांगितलं, कारण वरून फोन आल्यामुळं. पण ते तिथलं काम पूर्ण जेवढे दोन चार दिवसात पूर्ण करून अखंडितपणे आपलं पलूसचं काम तेवढं पूर्ण करून देण्याचं त्यांनी आश्वासन आपल्याला दिलेलं आहे.